शिक्षक हो नमस्कार. आपणा सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे. हा जो या ठिकाणी जी आर दिसत आहे हा जी आर तेरा जून दोन हजार पंचवीस रोजीचा आहे. या जी आरमधील जो विषय आहे तो विषय आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीसमधील थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत. हा या जी आरचा जो विषय आहे या विषयानुसार पाहू शकता आपण यामध्ये प्राप्त स्थितीत न्यायालयीन आदेशामुळे अदा करावयाच्या थकीत देयकाबाबत विविध कार्यालयाच्या स्तरावर अवमान याचिका दाखल झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये माननीय लोकायुक्त व उपलोकायुक्त यांच्या आदेशान्वये दिनांक दोन सहा पंचवीस ते पंचवीस सहा पंचवीस या कालावधीसाठी हा टॅब सुरू करण्यात येत आहे. आणि हा टॅब जो आहे तो केवळ एक ते सहा वर्ष व सहा वर्षापेक्षा जास्त कालावधीचे प्रशासकीय मान्यता दिलेले न्यायालयीन प्रकरणे यांचं वेतन अदा करण्यासाठी शालार्थ प्रणालीवर टॅब सुरू करण्यात येणार आहे. न्यायालयीन प्रकरणाशी संबंधित थकीत देयके शाळा स्तरावरून अपलोड केल्यानंतर त्याची एक प्रत जी आहे ती न्यायालयीन आदेशासह शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाची तपासणी समिती यांच्या संयुक्त स्वाक्षरीच्या अहवालासह न्यायालयीन प्रकरणाचे प्रपत्र जोडून संचालनालयास तातडीने ऑनलाईन व ऑफलाईन पाच जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचं आहे. या ठिकाणी पहा, जो कार्यालयामध्ये जो आपल्याला अहवाल द्यायचा आहे त्यामध्ये न्यायालयीन प्रकरणाचं जे प्रपत्र आहे ते शंभर टक्के जोडायचं आहे. जर ते प्रपत्र नाही जोडलं तर थकीत देयके हे नामंजूर करण्यात येतील असं स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर यासाठी अपलोड करावयाची जी कागदपत्र आहेत ती काय आहेत ते आपण पाहू. मुख्याध्यापक यांचे कव्हरिंग लेटर विलंबाच्या सविस्तर खुलाशासह द्यायचं आहे. दुसरं आहे प्रशासकीय मान्यता आदेश. तिसरं आहे मुख्याध्यापक यांनी सादर करावयाचा घटनाक्रम न्यायालयाच्या आदेशाचा निकालाचा स्पष्ट मजकूर नमूद करून ते सादर करायचं आहे आणि सोबत त्या त्याच्यावर शिक्षणाधिकाऱ्याची स्वाक्षरी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे न्यायालयीन आदेश जो निकाल दिलेला आहे तो.
त्यानंतर देयकाचा कालावधी आणि फरक तक्ता जो आहे तो, त्याच्यानंतर देयकाबाबत मुख्याध्यापक यांचं जे हमीपत्र आहे ते हमीपत्र पण आपल्याला या ठिकाणी सादर करायचं आहे. तर दिनांक दोन जून पंच दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुख्याध्यापक डी डी ओ वन शाळा स्तर यांना न्यायालयीन प्रकरणासाठी ऑनलाईन टॅब उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या ठिकाणी अत्यंत ही महत्त्वाची माहिती आपणापर्यंत मी पोहोचवलेली आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.